नमस्कार शेतकरी मित्रांनो, काल आपण हवामान अंदाज दिला होता आणि आज त्या त्या प्रकारे पाऊस झालेला काल रात्रीपासूनच. ठीक आहे, काही ठिकाणं राहिले तर आता तिथे वातावरण सध्या बनत आहे. आता आपण तेरा मे आणि चौदा मे दोन हजार चोवीसचा हवामान अंदाज बघू. आता तेरा तारीख बघा, म्हणजे आजच रात्री, म्हणजे ते तेरा तारखेत राहील, परंतु पाऊस हा उत्तर महाराष्ट्रात म्हणजे संभाजीनगरचा उत्तर भाग, जालन्याचा उत्तर भाग, जळगाव, धुळे, नंदुरबारच्या काही भागात हलका ते मध्यम पावसाची शक्यता आहे. तसेच सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर आणि नांदेडचा जो दक्षिण भाग आहे या भागात पावसाची शक्यता आज रात्रीच्या वेळेसच आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा हे व्यतिरिक्त परभणीचा उत्तर भाग, हिंगोलीच्या काही भागात आणि जालन्याच्या काही भागात रात्रीच्या वेळेस हा पाऊस राहील. तसेच बीडमध्ये बार्शी भूमचा जो भाग आहे म्हणजे सोलापूरमध्ये बार्शी, बीडचा या भागातही रात्रीच्या वेळेसच पावसाची शक्यता आहे. त्यानंतर जर आपण पुढे पाहायला गेलो तर दुपारच्या वेळी उद्या म्हणजे तेरा तारखेला जबरदस्त ढगाळ वातावरण संपूर्ण महाराष्ट्रात बनेल आणि विदर्भातही उद्या पाऊस आहे. तसेच मराठवाड्यात नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर, धाराशिव या भागात पाऊस, त्यातल्या त्यात नांदेडमध्ये मालेगाव, मुखर्जी, देगलूर, कराडवेल, त्यानंतर लातूरमध्ये अहमदपूर, चाकूर, उदगीर, देवणी, शिरूर, अनंतपाल जो भाग आहे या भागात आपल्याला थोडा जास्त पाऊस पाहायला मिळेल. तसेच जास्त पाऊस नाशिकमध्ये हरसूळ, पेठ, सुरगा सुरगाणा, सरदचा जो भाग आहे या भागात आपल्याला थोडा जास्त पाऊस पाहायला मिळेल. त्यानंतर धुळेमध्ये साक्री, पिंपळनेर, छडवेल आणि नंदुरबारमध्ये नवापूर, नंदुरबार या भागात आपल्याला थोडा जास्त पाऊस पाहायला मिळेल. त्यानंतर सातारामध्ये सुद्धा पाऊस आहे, सोलापूरमध्ये सुद्धा पाऊस आहे. पुणेचा जो बराचसा भाग आहे म्हणजे रायगड, भोर, नरसापूर, वल्हा, सिरा, बारामतीचा जो भाग आहे या भागात आपल्याला हा पाऊस पाहायला मिळेल. आणि त्यानंतर तो पाऊस पुणेचा जो उत्तर पूर्व भाग आहे म्हणजे जसं की नारायणगाव, मंचर, शिरूर, पुणे, दौंड हा जो भाग आहे या भागातही पाऊस पाहायला मिळेल. त्यानंतर संभाजीनगर, जालना, बीड जिल्हा, बीड जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी त्या आणि संपूर्ण जिल्हा तर परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर या ठिकाणी तर आहेच. आता विदर्भातले आपण काही नावं घेतले नाही तर विदर्भात गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम या भागात पाऊस आहे. ठीक आहे, उद्याचा आपण डिटेल सांगत आहोत तेरा तारखेचं. त्यानंतर काही भाग जो राहिलेला आहे नाशिक, अहमदनगर, विशेषतः अहमदनगरचा जो उत्तर भाग आहे भाग आहे म्हणजे अहमदनगरपासून रा राहुरी, बांबलेश्वर, संगमनेर, श्रीरामपूर, राहाता, शिर्डी, कोपरगाव या भागात पाऊस. त्यानंतर नेवासा, मिरी जो भाग आहे या भागात पाऊस, अहमदनगर इन्क्लुडिंग. अहमदनगरच्या दक्षिण भागात सुद्धा म्हणजे पारनेर, विसापूर जो भाग आहे या भागातही सुद्धा पावसाची शक्यता आहे. ठीक आहे, एक व्हिडिओ आपण डिटेल असा की यानंतर हा पाऊस कधी बंद होईल आणि त्यानंतर मान्सूनच्या पावसाबद्दल काय, ही सिस्टम संपुष्टात एक वेळ येईपर्यंत आपण हे प्री मान्सूनच्या हवामान अंदाज देऊ. परंतु जसं आपल्याला मी जो व्हिडिओ आता उद्या किंवा परवा देणार की हे सिस्टम संपु संपुष्टात येणार म्हणजे प्री मान्सूनचा पाऊस बंद होणार आणि मान्सूनचा पाऊस कधी सुरू होणार, तर हे सुद्धा आपण बोलू. त्यानंतर काय आपलं राहिलं, नांदेडचा जो माहूर, किनवट, हिमायतनगर, भोकर, हातगाव जो भाग आहे या भागातही उद्या पाऊस तेरा तारखेला आहे. ठीक आहे, मालेगावसुद्धा म्हणजे धुळे, मालेगाव त्या भागात. त्यानंतर काही प्रश्न कमेंट असतील तर तुम्ही सांगा, काही जर का लोकेशन सुटले असेल माझ्याकडून. जसं आपण जालना, परभणीचं मी नाव घेत असतो, पण पर परभणीचे बरेचसे आपले शेतकरी आहे जे मला कमेंट करतात परभणीचं नाव घेत नाही. मी आता दोनदा सांगितलं की परभणीमध्ये उद्या पाऊस आहे. ठीक आहे, त्यानंतर आता चौदा तारीख पाहू आपण. त्याआधी तेरा तारखेला विदर्भातला जो विषय सांगितला मी, तर बुलढाण्याचा जो चिखली, मेहकर, देऊळगाव राजा, त्यानंतर सिंदखेड राजा, लोणार, मेहकर या भागात पाऊस आहे. ठीक आहे, अकोलामध्ये पातूर, वडगाव, बाळापूर, बार्शी टाकळी या भागातही पाऊस आहे. वाशिम जिल्ह्यात संपूर्ण वाशिम जिल्ह्यात पाऊस होईल, यवतमाळ जिल्ह्यात सुद्धा पाऊस होईल, अमरावती जिल्ह्यात सुद्धा काही ठिकाणी हलक्या सरी आपल्याला अनुभवायला येऊ शकते, तसंच वर्धा जिल्ह्यात सुद्धा. आता नागपूर आणि आता काल मी नागपूरचा विषय सांगितला होता, तर नागपूरच्या मला तसा आपला आला एक हे सुद्धा आला व्हिडिओ याच्यावर prakash Kamankar हवामान अंदाज या फेसबुक ग्रुपला, तर तिथे पाऊस झालेला आहे. नागपूरला उद्या चान्सेस कमी आहे, परंतु काय होते की जसं की चंद्रपूर, यवतमाळ, वर्धाचा काही भाग जो आहे हे ढगं उत्तरेकडे सरकून काही भागात नागपूरच्या सुद्धा पाऊस होऊ शकतो, कारण ह्या प्री मान्सून ॲक्टिव्हिटी. त्यानंतर चौदा तारखेला सुद्धा आपल्याला विदर्भ वगळता म्हणजे तेरा तारखेच्या रात्रीच विदर्भ वगळता विदर्भातील काही भाग जसं की यवतमाळ म्हणजे पश्चिम भाग यवतमाळपासून म्हणजे यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम या भागात पाऊस रात्रीलाच तेरा तारखेच्या होणार. आणि संपूर्ण महाराष्ट्रात पश्चिम किनारपट्टी जर का आपण भाग सोडला तर पश्चिम किनारपट्टीवर त्या प्रमाणात पाऊस नाही, पण पश्चिम किनारपट्टीवर पालघर, ठाणे या भागात पाऊस आहे. ठीक आहे, तेरा तारखेच्या रात्रीसुद्धा. परंतु तेरा तारखेच्या रात्रीच आपल्याला यो पूर्व विदर्भ वगळता मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात संपूर्ण ठिकाणी आपल्याला पाऊस पाहायला मिळेल. त्यातल्या त्यात नाशिक, जळगावला आपल्याला जास्त पाऊस आणि नांदेड, लातूर या भागात थोडा जास्त पाऊस असा पाहायला आपल्याला मिळेल. ठीक आहे, तर हे होती चौदा तारीख. त्यानंतर चौदा तारखेला जे दुपारच्या पुढे जे ॲक्टिव्हिटी घडणार त्यात नागपूर, वर्धा, यवतमाळ, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर या भागात सुद्धा पाऊस हा होणार आहे. उद्या मी जो दुपारी जो व्हिडिओ देणार त्यात आपण परवाचा दिवस म्हणजे चौदा तारीख आणि पंधरा तारीख इन्क्लूड करू. काही प्रश्न असेल तर कमेंट करा. मला असं वाटतं की संपूर्ण आपण ठिकाण कव्हर केले. काही शेतकरी म्हणतात की तालुक्याचे नाव घ्या, आता तालुक्याचे नाव घ्यायला गेलं तर ते बारा पंधरा वीस मिनिटाचा व्हिडिओ आपला बनू शकतो. ठीक आहे, तर त्याच्यामुळे सर्वदूर जिल्ह्यात पाऊस जेव्हा दिसतो तेव्हा तालुक्याचे नावं घेण्यात काही सेन्स नाही. ठीक आहे का? तरी काही प्रश्न असतील तर कमेंट करा. माझं नाव prakash Kamankar आहे. Agri Power नावाचं यूट्यूब चॅनल आहे, Agri Power नावाचं फेसबुक पेज आहे, प्रत्येक ठिकाणी तुम्ही फॉलो करा. prakash Kamankar हवामान अंदाज नावाचा ग्रुप आहे. आपलं चॅनलसुद्धा आहे व्हॉट्सॲपला Agri Power नावाचं, त्यावर सुद्धा या. म्हणजे क्विक अपडेट, मी रात्रीला सुद्धा त्याच्यावर काहीतरी माझं बोलणं चालू असते, तर ते सुद्धा तुम्ही जॉईन करा. मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याचं लिंकसुद्धा देऊन देईल. धन्यवाद.